नमस्कार, मी nitish chavan
नमस्कार, मी vaishnavi patil आणि नुकतंच आमचं Bride तुझी नवरी हे गाणं रिलीज झालेलं आहे.
आणि आत्ता आम्ही खेळत आहोत माय फर्स्ट हा सेगमेंट.
काय बनवलंच नसेल याने.
<laughs> तर बनवलं मी पण फसलेला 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 एकच मिनटं, काय होता बरं माझा?
फसलेला नाही आठवत.
तू सांगतोपर्यंत.
माझं थालीपीठ मी असं प्रयत्न YouTubeला बघून अ, इत माझं असं असतं काम सुरू. तर पोह्यांचं थालीपीठ करायचं मी प्रयत्न करत होते आणि ते फसलं होतं.
हां, मी हे करत होतो, दडपे पोहे करत होतो आणि ते जरा एक सॉरी हां मी हे करत होतो लॉकडाऊनमध्ये काय म्हणतात फ्रेंच फ्राईज घरी करत होतो आणि ते फसले.
काय? अच्छा. फ्रेंच फ्राईज. फसलं होतं.
हो
ठीक आहे.
हां, मी एका अवॉर्ड फंक्शनला <laughs> एक मी डिझाईन केला होता स्वतःच आणि नंतर मला स्वतःलाच तो आवडला नाही.
अच्छा. म्हणजे मी विचार करते अ, त्या पद्धतीने होत नाही, पण चांगलंच होतं. तर मला आवडतं. ठीक आहे.
अच्छा,
असं हां.
प्रपोज
मी तर कोणाला नाही.
हा प्रश्नाचं उत्तर
खरं सांगायचंय. खरं सांग.
केलं होतं कोणाला तरी.
कोणाला तरी. मी नाही केलं.
हां, Cinematic celebrity sorry celebrity Deepika Padukone.
Celebrity crush. अ, माझे खूप आहेत. Salman sir, Vicky Vicky Kaushal and Ranveer Singh.
पहिला फोन पहिला फोन अरे
अ, मला आठवतंय अ, सिक्स स्पीकर्सचा एक फोन होता. Samsungचा का होता का कुठलातरी होता. त्याला सिक्स स्पीकर्स होते. मला टेन्थ झाल्यानंतर तो मिळाला होता.
पहिला फोन मी नोकियाचा वापरलेला, त्याचा मॉडेल नंबर मला आठवत नाही आहे यार. मी ते आता खूप ऑडिशन दिले, त्यातलं पहिलं ते कुठल्या कामाचं होतं मला नाही आठवत रे.
अ, माझं दमदमादम पहिला रियालिटी शो होता. तर मला आठवतंय त्या ऑडिशनला घेत नव्हते. तर माझे आज आजोबा माझ्या पोतं भरून ट्रॉफीज घेऊन आलेले ऑडिशनसाठी, की आमच्या पोरीला सिलेक्ट करा, ती खूप गोष्टी जिंकली आहे वगैरे.
अरे बापरे,
सो तेव्हा ते बघून मग चॅनलवाल्यांनी मला सिलेक्ट केलं होतं. सो मला ते आठवतं.
होय का?
येस. ते नेहमीच कौतुक करतात आणि नेहमीच ते सपोर्ट करतात. सो आवडत असतं.
त्यांना आपलं प्रत्येक काम आवडत असतं आणि प्रत आपल्या प्रत्येक कामाबद्दल त्यांना उत्सुकता असते आणि तेवढंच प्रेम देतात. पण माझी एक आठवण सांगेन तर लागिरी झालं जी त्यांना माहीत नव्हतं मी याच्यामध्ये काम करतोय. तर अ, ज्यावेळी प्रोमो दिसला टी व्हीवर, मी सांगितलंच नव्हतं घरी कुणाला, फक्त माझ्या दादाला माहीत होतं. सो प्रोमो दिसला आणि दादाने सांगितलं की याच्यामध्ये तुम्हाला कोण दिसतंय का बघा. सो ते मला त्यावेळी झी गौरवची ॲ- हे चालला होता, कार्यक्रम चालला होता आणि तिथं ते मला शोधत होते, कारण मी त्यावेळी डान्स करायचो. तर मी अ, माझ्या पेरेंट्सला वाटायचं की मी ॲज अ बॅकग्राऊंड डान्सर कुठेतरी ते मला शोधत होते. पण नंतर अ, त्या ॲडव्हर्टाईजमध्ये माझा तो प्रोमो जो रिलीज झाला होता की दहा रुपयाच्या कपनात कोण बी गुंडाळून जाते, पण तिरंग्यात लपटून जायची शानच वेगळी असते. तर अ, दादा म्हणला की तुम्ही काय बघितलं का? तर ते म्हणाले की हो बघितलं. ते म्हणले हे बघा आता काय. ते म्हणले हे तर मगाचपासून मी पाच वेळा बघितलं, हे कोण आहे?
पण ते ओळखलंच नाही.
नाही.
अरे बापरे!
तर त्यावेळी त्यांना कळालं की मी आहे आणि ते फक्त त्याच्यानंतर रडतच होते दोघे, कारण ते झी मराठीवर ॲज अ लीड आपला मुलगा काम करतोय हे खूप मोठी गोष्ट.